स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तो अनुश्रीला आम्ही मामाकडे सोडलंय आम्ही आणि आज जातोय दादरला थोडीशी शॉपिंग करायला. म्हणजे तिला ऍक्च्युली भाजी तिकडे स्वस्त भेटते. तो आम्ही कधी अशी खरेदी नाही केली दादरला जाऊन. तो आम्ही आता दादरला चाललोय भाजी आणि काय अजून काही वस्तू भेटतात का बघण्यासाठी. तो इकडे आम्ही
मी यांना रोज सांगायची, तुम्ही दादरला जाता कामाला, फुलं घेता, तिथून भाजी का नाही आणत?
दादरला मी कामाला आहे, पण असं हो.
म्हटलं चला बघू काय कांदे बटाटे काय भाजी भेटतात.
तो आम्ही आता आम्ही निघतोय, बघू.
चला तर मग आपण बघूया.
फर्स्ट टाइम चाललो असं भाजी बिजी घेण्यासाठी दादरला. तो बोला चलो चालू एक्सप्लोअर करूया आपण. आपण इथं कुर्ला डेपोच्या मागे, ST डेपोच्या मागे तो बसेस येतात आहेत. तो आता आपण निघूया इकडून. तो बोला गणपती बाप्पा मोरया. चला तर मग डायरेक्ट दादरला भेटूया आपण. तो मित्रांनो फायनली आम्ही इथे गाडी पार्क केलेली आहे नक्षत्र मॉलच्या खाली आणि इथे आम्ही आता चाललोय शॉपिंगला. आज गर्दी भरपूर आहे, गर्दी तर आम्हाला दिसले भरपूर. तर गणपती म्हणजे 20 दिवस बाकी आहेत ना सर, 20-22 दिवस बाकी आहेत. त्याच्या आधीच 27 तारखेला हो, मग त्याच्या आधीच एवढी गर्दी आहे आपल्या दादर मार्केटला.
27 तारखेला किती 27 तारखेला
तर चला बघूया आपण आता काही शॉपिंग करता येते काय गर्दीतून.
3 तारखेला
हो गर्दी बघा किती आहे. आता दादरला येऊ नका शॉपिंग करायला, जिथे जवळपासच करा. एवढा गर्दीमध्ये कोणी जाईल. तेव्हा समोर दादर स्टेशन दाखवतो तुम्हाला, बघा मस्त ना. तो हे बघा मागे बघा गर्दी. आयला आले कुठून तेच नाही कळत आहेत. कोकणातले शॉपिंग करायला आलेत की असे झाले नाही. आम्ही काय करतो माहिती आहे, ती आमचा रोजचा अड्डा आहे जिथे आम्ही चहा पितो, तो त्या स्पॉटवर आम्ही आता चाललोय. तो चहा पितो आणि मस्त पूर्ण शॉपिंग करायला घेतो. ह्या बाजूला मकर आहेत. तो आधी आपण मस्तपैकी चहा पिऊ आणि नंतर जाऊया शॉपिंग करायला. आपली फायनली चहा आलेली आहे, हे बघा. आणि आतमध्ये गर्दी बघा. बायको चाय देत नाही बनवून, म्हणून बाहेर चहा प्यावी लागते आम्हाला, म्हणून घरी चाय बनवून पिया, नाही तेवढा वेटिंग करावा लागतो. सो चला आता आपण चाय. आर्टिफिशियल फुलं भेटतात हे बघा, पाहिजे तेवढी फुलं आहेत, मस्त मस्त. हा ते बघा. आणि या बाजूला पडदे आहेत हे बघा. हा आहे छबिलदास रोड, फुल पॅक आहे. तो आपण आता रिटर्न जाऊया. हळूहळू बाहेर कल्टी मारत जायचं बघत बघा.
मला तेच वाटतंय,
हा हे बघा इकडे पण आहे पडदे या बाजूला पण. हो छबिलदास रोड पूर्ण पॅक आहे.
गर्दी नसेल,
अजून 10 दिवसांनी आला तर मला वाटतं उभं राहायला पण जागा भेटणार नाही इथे. काय काय प्लॅनिंग करून आलो होतो, गर्दी बघून असं वाटतं की चला आता घरी पळा, नको असं वाटतंय.
नको असं वाटत.
सो आता आम्ही चाललोय घरी, नाही जातोय पण अजून फिरतो आता थोडंसं. आलो एवढं तर वेस्ट नाही करायचं, फिरत जाऊया ना, फिरत फिरत जाऊया. जातो आम्ही आता.
बघू तिकडे त्या साईडला.
हा आणि बघा इथे बघा मस्त इथे डेकोरेशनचे पडदे सगळे रस्त्यावरती सगळे शॉप आहे तिथे. तर मम्मीसाठी काय भेटतं तर बघू, थोडंसं भाजी बिजी घेऊनच जाऊया आज. नाही, माझ्या सोडायचं नाही, कशाला सोडायचं.
तर भाज्याच खायच्या.
भाज्याच खायच्यात हो. इकडे भाज्या आहेत बघा अळूवाडीच्या. बघ खलबत्ता मस्त आहे. ही कुठली भाजी आहे? हे बाई ताकला आहे ना, ताकला पण आहे बघा, ताकला पण आहे, अळूची पानं आहेत. जुनं आहे का? जुनं आहे का? जुनं आहे ना. कुठून आला? कर्जतवर. अच्छा कर्जतवर आला तुम्ही. अरे वा, माझा मित्र आहे तिकडे राहतो, मित्र माझा तिकडे कर्जतला बंगला आहे ना तिकडे. मस्त मस्त कर्जतवरून आले खास भाज्या घेऊन. इथे पण अळू आहे, अळू. या बाजूला राखी आहेत इथे, इथे पण आहे.
हा बसलाय ना, आपल्याला माहिती नाही ना अजून.
हे बघ, ही कुठली भाजी? तर या बाजूला आहे फुल मार्केट आणि आम्ही चाललो इकडे.
काय माहिती नाही बसलाय का, कारण गाडी उभी आहे.
नाही आहे आहे, हा भरोसा नाही तरी बा इकडे भाजी मार्केटला पण बघूया भेटतं काय.
तुम्हाला इकडून गाडी उभीच आहे.
हो ते भाजी इकडे या लोकांसाठी आणि ते फ्रुट्स आहे.
ड्रॅगन बघूया ते तिला
मग बघ ना कितीला आहे ड्रॅगन.
छान असतील तर आपण
हे छोटे आहेत, हे उपयोग नाही, भरपूर छोटे आहेत, जीव नाही त्याच्यामध्ये. इकडे छोटे थोड्या थोड्या भाज्या ठेवल्या तिथे. इथे पण फ्रूट आहेत. ते डांबे पण आहे, काकडी पण, डांबे पण आहे, भेंडी आहेत.
आहेत मी घेतले. हेच आहे का हेच मार्केट आहे भाजी?
नाही नाही, 80 वाले 40 रुपये डायरेक्ट अर्धा भाव घेते.
हो.
अर्धा 40 रुपये पाव,
1 किलो 40.
1 किलो 40. व्हेरी गुड, घेऊन टाक.
तर आपल्याला अर्धा किलो.
मी हिसाब केला लगेच.
तुम्ही हिशोब देत नाही म्हणत, पण पाव किलो आपण माणसं किती?
<laughs> मग चालेल ना, आज पोट भरून खाल्ले अजून काय. डांबे बघ ना,
चांगली द्या, मोठी नको देऊ जास्त.
डांबे कसे दिले?
20.
20ला डांबे आहेत बघा मस्त. तुम्ही काय बोलता शेंगा, आम्ही डांबे बोलतो आमच्या कोकणामध्ये. हे बघा 20ला किती आले त्यामध्ये काड्या? 1 2 3 6 आहेत, 6 टोटल. मस्त अर्धा किलोचे 2 आम्ही घेतलेले आहेत. इकडे नळासाठी टाळा घेतलं, त्या आयला आमच्या नळातलं पाणी कोण पण वापरतं म्हणून तो 30 रुपयाला एक भेटलाय. बघा खोलून दिलेला आहे, बघा ती ओपन करून बघ बरोबर आहे का? बरोबर आहे ना? Okay done. असे भाजी घेऊन बसे गावचे येतात, म्हणजे कर्जत सफाला इकडून सगळे येतात, जे अशा भाज्या घेऊन बसतात. तर इथून असा पूर्ण आपला भाजी मार्केट इकडून स्ट्रेट चालू होणार आहे. सो आपण जाऊया. इकडे मस्त आता इथे ड्रेस आहेत लहान मुलांचे, मस्त छान छान.
कारले
फेस्टिवल वाईज असे आपल्याला सगळे ड्रेस इकडे भेटतात. चला आता आपण जाऊया भाजी मार्केटमध्ये. पोपट झालंय, भाजीवालेच नाही तिथे गाडी आल्यामुळे. हे छोटे मोठे लोक बसले ना.
वांगी कशी आहेत रे?
20ची वांगी आहेत. भेटतात आहेत, थोडे थोडे भेटलेले आहेत. भाजी आहे हे. हो ड्रॅगन छोटे आहेत.
ड्रॅगन
हो केळी पाहिजे, ही पेजी पाहिजे, केळी पाहिजे. तो बघू. वांगी पण आहेत. वांगी 20 रुपयाला आम्हाला भेटली. एक 6-7 भेटली ना मॅडम, 7-8 भेटली ना, 7-8 भेटली, बऱ्यापैकी भेटली. तो ते एक मस्त झालंय. तर बघू अजून काय भेटतंय काय पुढे. ही छोटी भेंडी आहे. हा कशी आहे जुडी? 30 रुपये.
एकच आहे काय?
देखो भेंडी 20 20.
20.
होएगा तो दे दो ना.
बघून घे, बरोबर आहे.
गावठी गावठी, एक नंबर गावठी कोथमीर आहे.
बघ, गावठी कोथमीर बोलतात. बघू आता
कढीपत्ता नाही आहे.
भेटेल, कढीपत्ता पुढे भेटेल. सर्व वेगळ्या वेगळ्या घ्यावं लागते ताई.
पुढे भेटेल. पण इकडे आता लसूण बघूया आधी कशी आहे ती. लसूण कशी आहे?
हे किती? 100 रुपये.
100 रुपये किलो. मोठी आहे का? भरलेली आहे.
मध्ये मध्ये थोडी
हे 70-80, हे 70-80 आहे ना? 70-80.
छान आहे.
हे पण चांगली आहे 70 वाली पण बायडा. हे घेते
सर्व भाव सांग ना जरा, याच्यामध्ये पण येईल.
70, 80, 90, 100.
70, 80, 90 आणि 100. ही पण 100च आहे. ही पण 100 आहे बघा. छान आहे. किलोचा भाव आहे, किलोचा भाव 70 पासून चालू आहे. भरलेले आहे ते बघा, मस्तपैकी छान. तर घेऊन टाक. कुठली घेते? मिरच्या पण येते, अद्रक आहे, मिरच्या आहे तिथे. 20 पाव मिरच्या. टॅमॅटो,
टॅमॅटो पण घेतलं.
टॅमॅटो सगळं घेऊन आले ऑलरेडी, जेवढं जायचं होतं तिथे. 40ला अर्धा, 40ला अर्धा. अरे अर्धा परफेक्ट आहे एकदम,
हो, गोविंदा आएगा ना उसको.
जबरदस्त. अर्धा अर्धा घे. 20 रुपयाला.
रेटच जास्त वाटत होतं.
बघ जरा, रेट जास्त आहे ना.
हा, 20 रुपये.
10 10 10 रुपयाला काय वाईट आहे. ठीक आहे बघ, ही घे ना, भरलेली आहे बघ अख्खी पूर्ण. ही घेतली हा 10 रुपयाला.
थैली आहे.
हो, 10 रुपयाला आमची डील झालेली आहे. द्या, 10चे 5 लिंबू आहे बघा. घे ना, छान आहेत. 10चे 8 आहेत, 10चे 5. हे कितीला आहे?
कढीपत्ता
10 का एक, 20 का 3.
20 का 3?
घेत आहे.
हा मग माझ्या ऑफिसला.
कोणत्या बघा आधी आहे.
अरे वा, हे दे ना मला 20चे 3 दे. 20चे 3 ना? हे घे. आप घरी नाही, ऑफिससाठी घेतो मी ते. हे घे.
हे कितीला आहे?
20 रुपयाला. वा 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 वा. हे बघा 20 रुपयाला कोथमीर बघा केवढी. 20 रुपयाला मला चहाचा मसाला पण भेटला. आम्ही 10 रुपयाला 20 रुपयाला एक भेटतो. हा बेटा, आम्ही 20 रुपयाला एक घेतो आमच्या इथे खाली. किती महाग विकतात. पुदिना कसा आहे मित्रा? पुदिना कसा आहे?
पुदीना 10 रुपये.
पुदिना 10ला एवढा मस्त रे. नाही नको पुदिना नको, खराब होतो ना.
हे
ते फ्रुट्स आहेत. हे बेटा एवढं, हे इतना छोटा ही है ड्रैगन, इतना छोटा ही अभी ड्रैगन इतना छोटा ही है,
जाती उसका वैसा है,
ये छोटा ही है ऐसा.
ये जाती उसका वैसा है छोटा.
हाँ
मीठा वाला
मीठा है, कैसा है?
बताओ जरा, बताओ जरा.
100 रुपया, 100 रुपया. ऐसा किया जाता.
हे बघा, कापूनच ठेवलं, लाल लाल दिसतात आहेत इकडे. पेर पण आहेत. ऍपल, ऍपल कैसा आहे? ऍपल कैसा आहे? याच्या गावात 160, 100 इतना थोडा दो ना.
इतना मत दे, थोड़ा
टेस्टिंग साठी पण देतात आम्हाला. बघा इथे टेस्ट करा आणि नंतर घ्या. नगरचा ड्रॅगन याला बरं आहे.
कैसे है?
100 रुपये वाटा, 100 रुपये.
वाटा कितना आहे का उसमें? 6. 100 रुपयाला 6. बघा छान आहे बघा, लाल लाल मस्त पैकी.
अच्छा वाला देने.
एक वाटा घेतो आम्ही मस्त.
छोटा है वो.
छोटा नहीं बेटा, एक आध रखता है.
वो मला मत देना छोटा वाला, वो मत, दूसरा देना.
एक अजून एक दिला बघ, कॉम्प्लिमेंटरी दिला तुला एक.
बोलो ताई. 100 रुपये, 100 रुपये.
Thank you.
पहली डाक.
आपके यांच्याकडून घ्या, एक कॉम्प्लिमेंटरी पण भेटतो आणि टेस्टिंगला पण भेटतोय. चेहरा बघून ठेवा. हे बघा बिचारीची हालत बघा. हिला खास मी ना, नाही नाही, हिला खास सामान उचलायला आणलंय.
अरे लावायचे, बाकी काही नाही, प्रश्न नाही.
<laughs> हे घे, हे घे. नाही नाही, तसे आहे, बिल्डर आहे. हे बघा, पैसे हिच्याकडे दिले आणि बोलते पैसे दिले काय. हे बघा, हे बघा, टी अँड मोर याच्या खालीच बसतात बघा, इकडूनच घ्या, टेस्टिंगला भेटेल आपल्याला इथे. आम्ही तिकडे जी लसूण बघितली ना ती बरोबर नव्हती, आतून पोकळ होती. तो आम्ही बोललो आता दुसरीकडून कुठेतरी ट्राय करू आपण. तो आपण इकडे बघूया कशी आहे रेट आधी. कशी आहे लसूण बाबा?
80 रुपये, 90 रुपये.
80, 90 आणि 100. आणि हे इकडचे 110, 120 आणि 130, 140 पण आहेत. तर बघूया आपण आता कितीला आहे ती.
100ला आहे.
100 वाले ना, ही 100 वाले, 130, 140 वाले पण आहेत. भरलेली आहे का? नाही, बरी आहे, बरी आहे, बरी आहे, बरी आहे. बघा तुम्हाला जवळून दाखवतो, बघा भरलेली आहे. कमेंट करून नक्की सांगा बरोबर आहे का.
फोन ठेवा इथे आला तर
हा, इथे आला तर यांच्याकडून घ्या, खरंच चांगले आहे. डिस्काउंट भेटेल तुम्हाला इकडे नक्की. लसूण खरंच चांगली आहे, नाही असं नाही, लसूण खूपच चांगली आहे. हे बघा, या ब्रिज आहे ना मेन, आपला मेन मोठा, तिथे बघा, तिथे हे तुम्हाला दाखवलं, तिथे फ्रुट्सवाला होता, तो इकडे जे आपल्याला भेटेल. आहे बघा, यांचा चेहरा बघून ठेवा. बाजूला आहे बघा, हे आहे देसी बार आहे. <laughs> बाजूला देसी बारच्या बाजूला दुकान आहे, म्हणजे तुम्हाला लोकेशन लवकर माहिती पडेल. हॉटेल गीता रेस्टो बारच्या बरोबर बाजूला आपला लसूणवाला आहे.
100ला 4, 100ला 3.
100ला 4 किलो आणि ते 100 3 किलो.
3 किलो.
हे 100ला 3 किलो, 100ला 3.
आता हेच नाही, कधीतरी येऊया मध्ये.
तो आम्ही परत आता कांदा बटाटे परत आम्हाला रिटर्न यावं लागणार आहे.
तुम्हालाच पाठवू एक.
लसूण दाखवा केवढी मोठी आहे बघा.
हा भाऊ, लसूण कशी आहे?
200 रुपयेवाली आणि 180 रुपये. वा, चला मग येतो. पिशवी बॅग संपले आमच्याकडे. कांदे बटाटे घ्यायचे का?
नाही, तुम्हाला एकदा सांगेन.
मी एकटा येऊ, पागल आहे मी. बॅग माझ्याकडे आली आहे बघा, बॅग भरली आता माझ्याकडे आली ती.
नाही ना.
बघा कसे त्या फ्लॉवर
40 ला एक है, 30 ला एक है.
40ला.
40ला फ्लावर.
एक फुलावर 40 रुपया का.
स्वस्त आहे की महाग आहे? स्वस्त आहे, महंगा आहे, महाग आहे.
म्हणजे सेमच भाव आहे.
हा, कांदे बटाटे बघा इकडे पण कांदे बटाट्याची दुकान आहे. कैरीच आहे. कुठली आहे?
लाडवा आहे लाडवा.
हा, कोपणीस पण आला बघा. गणपती बाप्पा त्या कोपणीस पण आलेले आपल्या इथे. आणि इकडे बघ कॉर्न पण आलेले आहे बघा. मम्मा कॉर्न खात नाही का बायडा? मम्मीला आवडत नाही कॉर्न. हे पण आहे असं आहे, जरा पण नाही खायला मागा. इथे पण कांदे बटाटे बघा होलसेलमध्ये पाहिजे तेवढे तुम्हाला. इथे इथे आहे का फ्लॉवर? आहे फ्लॉवर विचार नाही इकडे कितीला आहे. हे फ्लॉवर कसं आहे? किती? 60 रुपये किलो आहे. महंगा आहे, महंगा.
40ला द्या ना आता.
50ला डील झालेली आहे. काय देऊ? कशी दिली? हा, 80 रुपयाला.
महाग आहे.
हे मोठी चांगली आहे पण घेते का?
60ला दे दादा. हा कमी नाही.
पण आम्ही साधी लस्सीच घेतली. यायला लफडा नको. हे ओरिजिनल असं भेटतं का माहिती नाही, असं दिसतं इकडे. आणि रेट आहे बघा, स्टॉप करून घेऊ बघू शकतो आपण. किती रुपये किलो वाटाणे घेते? घेऊन टाक ना. हा द्या, 1 किलो द्या. 100 रुपये किलो वाटाणे भेटलेले आहेत आपल्याला. कारली घेतली. हे पालघरचीच भाज्या सगळ्या बरं आहे. चलो इथे जाते आम्ही, फुलं घेऊ थोडीशी. थांब त्यांना जाऊन दे. साठी आपण मस्त बघू शकतो बघा, 200 रुपयाला पॅन्ट आणि सेम शर्ट होते बघा. लहान मुलांसाठी झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा. तो आपण बघूया अनुश्रीसाठी भेटतं काय 3 वर्षासाठी. सांग, 3 वर्षाचा
लड़की लोग की लड़की का नहीं है ना वैसे.
चालेल ना? तिने घातलं तर काय फरक पडतो? 3 वर्षाचे. हे बघा मस्त मस्त कलेक्शन बघा. 4 कलर आहेत, 4-5 कलर आहेत, पॅन्ट आणि शर्ट. आपण छान आहे ना.
कैसे है?
200 रुपयाला आहे फक्त. आटणार नाही ना रे धुतल्यावर?
अरे आहे दादा, बरंच टाइम मारा तुम्ही, आम्ही यूज करते आम्ही.
पॅन्ट मोठी होणार नाही.
ओके, ब्लू कलर बघ ना चांगला मस्तपैकी, डार्क कलर. हे बघ असे ह्याच्यामध्ये. हा एक कलर बघ, असा मध्ये कलर एक. आधी एक आम्ही घेऊन बघतो, आवडला तर घेऊन जातो ना परत दुसरा.
काय तरी 10,000 आहे, मी बसलाच आहे.
हा, नाही नाही, हा हे दोन्ही घेते.
हा घेऊन ना.
एकच दे, एकच दे.
हा हा एक दे. हा हा एक घेऊन जातो. फायनली शॉपिंग झालेली आहे, फुल धमाल आली. आम्हाला वाटलं गर्दीमध्ये घ्यायला भेटेल, नाही गर्दी होती, मजा आली, मजा आली, मजा झाली.
मंडेला एवढं मार्केट नव्हतं असं.
हा नाही नाही, आहे गणपतीचे दिवस आहेत, तो आम्ही पण मस्त की लेटच गेलेलो. तो फुल धमाल आली. तुम्ही बघितलं असेल भाज्या बिज्या मस्त आम्हाला कमी किमतीत भेटला की नाही? तू शॉपिंग तर तू करत आहे, मला तर काय माहिती नाही
भेटल्या थोड्याफार कमी होत्या, थोड्याफार सेम रेट होता.
आहे. लसूण चांगली भेटली ना आपल्याला?
हा, लसूण
लसूण चांगली भेटली. आणि जर तुम्हाला जायचं असेल तिकडे जाऊ शकता भाजी मार्केटला, तुम्हाला ॲड्रेस सगळं दिलेला आहे मी.
भरपूर लसूण कांदे बटाट्याची भरपूर दुकान आहेत.
हो
घ्यायची होती पण आता तेवढं पूर्ण बॅग पिशवी भरली, मग आता कंटाळा केला, नंतर परत येऊ आपण.
हो, सो तो मम्मीसाठी फक्त कपडे घेतले आम्ही फायनली. सो आजचा असा हा व्लॉग होता आपला दादर मार्केटचा. तो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मेन म्हणजे कमेंट करायला विसरू नका. सो टेक केअर आणि बाय बाय. लवकरच आपली रील पण येणार आहे अनुश्रीची, ती पण नक्की बघा. 7 तारखेला आम्ही 5 वाजता येईल आपली ती रील. तो भरपूर मेहनत आणि बॅक कॅमेरा काय काय घडलं आहे ते पण तुम्हाला बघितलं असेल तुम्ही ब्लॉगमध्ये. तो चला जरा बाय बाय, टेक केअर आणि स्वतःची काळजी घ्या.